अजित पवारांच्या अपघाताला 4 दिवस लोटून गेले असले तरी त्यांनी प्राण गमावलेल्या विमान अपघातानंतर घटनास्थळी काय स्थिती होती, नेमकं काय घडलं याबद्दलची चर्चा अजूनही सुरू आहे. असं असतानाच सध्या सोशल मीडियावर अजित पवारांच्या विमानाचा अपघात झाल्यानंतर घटनास्थळी पोहोचलेल्या पहिल्या काही व्यक्तींपैकी एक असलेले अजित पवारांची मागील 3 दशकांहून अधिक काळापासून साथ देणाऱ्या बारामतीमधील सहकार्यानं संपूर्ण घटनाक्रम एका मुलाखतीत सांगितला आहे. किरण गुजर हे बारामतीमध्ये 1995 पासून अजित पवारांसोबत काम करतात. ज्या दिवशी अजित पवारांच्या विमानाचा अपघात झाला त्यावेळी त्यांना रिसीव्ह करण्यासाठी विमानतळावर किरण गुजरच हजर होते. विमान अपघात झाल्यानंतर सर्वात आधी अजित पवारांच्या मृतदेहाजवळ गुजरच पोहोचले. बीबीसीला दिलेल्या मुलाखतीमध्ये किरण गुजर यांनी सविस्तर घटनाक्रम सांगितला. सकाळी जायचं होतं तर फोनवर म्हटले की असं असं जायचं आहे, तर मी त्यांना नेहमी अशा दौऱ्याआधी सगळे कागद तयार करून द्यायचे. जिल्हा परिषदेचं प्लॅनिंग केलं होतं, पहिली प्रचारसभा होती, कागदपत्रांचा एक सेट राहिला होता. त्यानंतर म्हटलं तिथूनच बाहेर पडू. 15 मिनिटं लेट आलं, विमान आलं, पण त्याचा वेग इतका होता की ते धावपट्टी क्रॉस करून गेले, ते टर्न होऊन आलं, असं गुजर म्हणाले. अपघाताबद्दल बोलताना विमानाची वेग कमी झाला नाही, विमानानं 3 पलट्या मारल्या, वेग कमी न झाल्यानं ते धावपट्टीवर उतरायला हवं होतं, ते तिरक्या बाजूला क्रॅश झालं. त्या ठिकाणी मोठा जमिनीचा कट होता, 50 ते 100 फूट दरी म्हणू शकतो आपण. मला ते सगळं समोर दिसलं, मी तसाच गेलो तिकडं, असं किरण गुजर म्हणाले. चेअरला सीटबेल्ट, मृतदेह बाहेर पडला. पुढे बोलताना किरण गुजर यांनी माझ्यासोबत अजित पवारांचा बॉडीगार्ड आणि पीए तसेच सहकारी होते. आम्ही तिथं उतारावरून खाली जात होतो, तेवढ्यात स्फोट व्हायला सुरुवात झाली. आतून बाहेर फेकली गेली पहिली एक चेअर जिला सीटबेल्ट बांधला होता आणि बॉडी मृतदेह होती. ती पडल्या पडल्या तिथून मी 50 फुटावर उभा होतो. धुराचे लोट अंगावर यायला लागले, तिथंच कळलं हे दादा आहे तसं सांगितले. दादांच्या नखांपासून केसांपर्यंत सगळ्या गोष्टी 46 वर्षांपासून ओळख आहे. जेव्हा आपली व्यक्ती असते तेव्हा तिला ओळखायला वेगळी नजर नाही लागत.